वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षकपदी मोक्षदा पाटील यांनी आजच पदभार स्वीकारलाय. रुजू होताच त्यांनी पहिली पत्रकार परिषद आयोजित केली होती. पत्रकार परिषदेत त्यांनी वाशिम जिल्ह्यातून गुन्हेगारी हद्दपार करण्याचा प्लॅन आखला असून पोलीस दलात पारदर्शकता आणणार असल्याची माहिती त्यांनी पुढे दिली आहे. पुढे त्या म्हणाल्या की जिल्ह्यातील सर्वच अवैध धंदे बंद करण्यात येणार आहेत. महिला व युवतींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यामध्ये निर्भया पोलीस पथक कार्यान्वित करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी पुढे दिली आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेला अतिरिक्त पोलीस अधीक्षक स्वप्ना गोरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हनुमंत गिरमे उपस्थित होते. पोलिसांकडून न्याय मिळत नसेल तर जनतेने पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांच्या 7387966410 या भ्रमणध्वनीवर संपर्क साधण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे.
मुळात त्या कायद्याविषयीच्या थोड्या अज्ञानामुळे आलेल्या असतात किंवा कदाचित काही प्रातिनिधिक स्वरूपातले पोलिसांविषयीचे निगेटिव्ह अनुभव आलेले असतात किंवा पोलीस स्टेशनला कंप्लेंट घेऊन आल्यावर त्यांनी तक्रार केली, टाळाटाळ केलेली असेल किंवा काही ऐकीव माहितीवर बेस्ड, काही बॉलिवूडमधले मूवी बेस्ड असे काही सिनियर सिटीजन्स जे आहेत, वृद्ध नागरिक, त्यांच्या बाजूने काय कायदा आहे, तो कायदा पोलिसांनी कसा राबवला पाहिजे, त्यांच्यासाठी पोलिसांनी स्वतःच सेन्सिटिव्ह कसं झालं पाहिजे. पोलीसवाल्यांना कदाचित असं बरेचदा होऊ शकतं.
प्रतिनिधी विनोद तायडेसह दीपाली निर्मळ, SP 24 तास, वाशिम.